तळेगाव टोल नाक्याच्या अलीकडे ट्रकवाले झोपतात, तिथं कोणीही गाड्या लावून झोपू नये. तिथे तलवार गँग, कोयता गँग अजूनही सक्रिय आहे. पोलिसांचे डोळे माझ्या मते कम्प्लिटली फुटलेले आहेत. माझ्या मित्रावर तो प्रसंग आला, पोलिसांना तो जाब विचारायला गेला, पोलिसांनी सांगितलं, सरळ अजित पवारचं नाव घेतलं, अजित पवारांची माणसं आहेत, आम्ही काय करू शकत नाही, आज आत टाकलं तर उद्या फिरणार. इनोवा क्रिस्टा, इनोवा घेऊन फिरतात ते कोयते गँग. काय बोलायचं तुम्ही आता सांगा, आहे का कोणाकडे उत्तर? कृपया करून कुठल्याही ट्रक ड्रायव्हरने, कुठल्याही फोर व्हीलर गाडीवाल्याने तळेगाव टोल नाक्याच्या अलीकडे गाडी लावून अजिबात झोपू नये. भलेही तुमच्या अपोजिटला दिसत असेल फूड मॉल, तरीही कृपया करून गाडी लावून तिथे कोणी झोपू नये, ही कळकळीची विनंती. उद्या तुमच्यावर हल्ला होऊ शकतो, तुम्हाला मारलं जाऊ शकतं. कितीतरी ट्रकवाल्यांचे खून तिथे झालेले आहेत, पण या बातम्या टीव्हीत सुद्धा आलेल्या नाहीत. ही पण गोष्ट तितकीच खरी आहे.